ना तिकडे ना दोन दोन हे पकडले बघा, दोन किलो पकडलेत आणि इकडे येऊन पळत मी चिंबोरे पण, चिंबोरी पण धरले.
दोन किरवे.
ती एक गेली वाटते ना, कसली आहे बघा, जबरदस्त आहे, एकच नंबर.
ती बारीक आहे मूर्ती.
हा भारी ना तिकडे.
त्याच्यावर कोण मार त्या
आता नसेल तर उद्या सकाळी.
हे बघ, हे बघ किरवा, हे बघ, मला माहिती आहे ते पाणी, मी असंच म्हणतो तो. नाही तुमच्या जोश येईल, असा जोश भेटला पण.
मग खायचं बारीक. हा
हा अरे हा ना, कसं काय रे, बघू जरा.
पण याठाने गेलं ना बोंबलं.
आयला आले आले भेटले रे, इथे गेला ना. अरे भेटला होता, दिसला का लगेचच?
हा हा
हा खालती जायचं आपण. आला आता आपल्याला पिशवी नाही.
गेले ना कुठं गेले मोठाले सर्वांनी वरती गेलं मोठाले सर्वांनी.
हा <laughs> हा नीट पकड.
चावणार आता हा.
चल चल यार, पाऊस यायला लागला राव.
पाऊस आला तर अजून निघत होत, अजून
हा का, ओके.
वरतीच गेलं देवा.
हा ना, कुठं रे?
इथे किती झालाय? हा
हा हा हा अरे हे चिंबोरी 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 पुढे चिंबोरी लय मोठी.
पाहिला पाहिला पाहिला. आज
अरे हा धरली हिला, एकच नंबर रे. ते बघा मित्रांनो, तिकडे ना दोन दोन हे पकडले बघा, दोन किलो पकडलेत आणि इकडे येऊन पळत मी चिंबोरी पण, चिंबोरी पण धरले.
दोन किरवे.
एकच नंबर रे. अरे खरंच राव, हे मला नव्हतं माहिती आत्ता ह्या टायमाला पण किरवे निघतात म्हणून, नाही का असं? नाही खरंच नव्हतं मला माहिती. हे पकड आता, हे कसं धरणार इकडे?
नाही तिला असं नाही का शिंदा
एकच मिनिट तिला
सोड.
<laughs> पळत येऊन गेले असे आधी वेळामध्ये का नाही?
पण हे गेलं ना कुणी वर गेलं देवा कधी.
आपण आहे ना खरं तर किरवा पकडायला ना नेमकं आपण जेव्हा सुरुवात होते ना पावसाची, पहिल्या पावसामध्ये येत असतोय. पण अशा वेळेला म्हणजे आता आवण्या वगैरे झाल्यावरती किरवे निघतात, हे मला पहिल्यांदाच माहीत झालं. आणि मस्तपैकी दोन किरवे आपल्याला भेटलेत आणि एक चिंबोरी पण त्याच्यासोबत भेटले. तर आता मी बॅटरी आणली नाही मोठी मित्रांनो, त्याच्यामुळं ना ते अरे बघ इकडे खालते ते
तुला धरता येईल का?
काय मला ना ना मला धरता येईल, पण हातामध्ये बॅटरी पण आहे ना.
मोबाईल पण ही
पायाखाली आहे का? अरे लय मोठे आहे रे, एकच नंबर आहे. सोड बरं जरा, सोड सोड सोड.
अरे जाईल दावा सगळी.
इकडं का?
हा सगळी दावा आहे सगळी.
अरे एक नंबर आहे रे, मोठी एक नंबर.
अरे वर ये.
हे बघ हातामध्ये धरले तर इकडे दोन किरवे आणि एक चिंबोरी धरले आणि हिच्या पायाखाली पण चिंबोरी एक. अरे एकच नंबर आहे, एक नंबर काम झालं. तुला भेटला का नाही रे एखादा किरवा?
हा सतार घेऊन आलाय का? आयला मी ते खिशातलाही टाकून दिला. हे बघ, हे खेकड बघ, ही पाय खाली बघ.
ही
अरे बाबू.
चांगले आहे रे, मस्त आहे. बघू जरा दाखव. अरे एकच नंबर. इकडे कर बरं. अरे एक नंबर इकडे भेटले रे, एकच नंबर.
कधीपासून उभा राहिले तसा.
हा ना, ते बघ त्याच्या हातात मग चार झालं ना. ए भेटले का ना तुला सागर? दोन धरले का?
धर.
एकच नंबर रे.
धर इकडं, धर इकडं.
खेकड मस्त भेटले हा, मोठी चांगली.
ही चाकू बांधव इथं खेकडे असेल बरं का चिंबोऱ्या.
याच्यात ना बघतो ना, असतील तर, असले तर पकडून आपण. चांगलंच आहे, एक नंबर खेळ हा.
अरे पण ते आतमध्ये गेला ना.
आतमध्ये गेलाय
बरोबर. तुला पळायला काय सांगितलं? मला पळता येणार नाही मला पाणी.
ना. एक नंबर मोठा भेटला रे बांधामध्ये.
अरे थांब ना.
अरे काय शिंगडा तोडून टाकला, खालचाच तोडला त्याचा सगळा शिंगडा तोडला ना, अरे ओढून काढलं बा.
मोटर तोडला.
अरे एक नंबर मोठं आहे रे, एकच नंबर. बघा मित्रांनो, बघू रे जरा, दाखव इकडे. मस्त रे, फार मातीनं हाकून काढला गड्या ना बाहेर फार. हाय ना रे, थांब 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 थांब, बघू.
असं गवत काय?
<laughs> अरे
अरे धावा काय
जरा आता कोणतरी
जर जर वेळ जाईल
बिळात नको जाऊ.
हा ना, उडावं लागेल तिकडून.
या तिकडे.
<laughs> तिकडून वर जायचं काय? हळू रे बाबा. याच्यात नाही का खेकड बिकड चिंबोरी एखादी? गेला का रे? हा बरं का, आलो. ते काय लांब आलाय दावा बसून एकदम. अरे हे कसं रे. <laughs> पकड पकड, आता जाईल, पकड.
चल रे बाबा.
योगी इकडून आलता तू.
मोठे.
हा हा चांगला होता का नाही? असं सायचं बेटा बाहेर रे.
ह्याच्यापेक्षा मोठा आला रे.
हा का, पकडायचं का ना मग? हा आहे ना, ते बघ ना मस्त खात आहे रे चांगला. त्याला तपास नाही, आपण आलोय अजून. हा गेला. <laughs> हे बघा घेऊन ते बघा इथं आपण दुपारी पकडलेली बघा, याच्या खाली परत खेकड भेटले बघा. का रे पाया खाली दाबले?
नाही नाही
बघू कुठे. अरे एकच नंबर, कशी थांबले बघा, एक नंबर. हा मस्त. अरे हे काय बेड कला का नाही खाल्लं त्याने?
बेडक
हा जर चल
हा नाही बारीक आहे.
मस्त रे. अरे हे असं असं भेटाय पाहिजे रे, एक नंबर भेटले.
हा 4-5 भेटला
सोबत भेटले म्हणजे मग भेटतील आपल्याला.
मग आता चालेल.
एक हां
सोबत जाऊ म्हणजे कसा?
हा भेटतील भेटतील.
लय मोठे आहे का खेकड?
लय मोठं, लय लय मोठी.
हा काय बोलतो? अरे एकच नंबर बघा, कसली जबरदस्त मोठी खेकडे बघा.
बरं नितीन, तू बरं का?
हा दोन, अरे गेले तिकडे, गेली तिकडे, गेली सागर, तिकडे गेली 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 गेली. हा बरं का,
नाही, कुठे जाणारच नाही.
हा ती एक गेली वाटते ना.
ती बारीक आहे मूर्ती.
हा कसली आहे बघा, जबरदस्त आहे, एकच नंबर. हा डायरेक्ट पिवळी पिवळी झाली ना.
थांब. नाही, नको, फोन नको करू.
हा <laughs> पकड पकड सागर, एकच नंबर रे.
फोन नको करू. यो बाबा चालू.
इकडं गेलेली, इकडं गेली रे, बारीक आहे रे ती, ती लय बारीक आहे.
ती जाऊ दे.
अरे चावली काय?
स्वप्ने इकडे आणून सोड ना.
हा ना रे, चावली फार बघ ना. खाली खाली सोड, खाली सोड, खाली सोड.
इकडे.
हा खाली सोड, म्हणजे मग सोडल ते.
डाव नाही ना नाही, सोड.
नाही हा सोड सोड सोड.
सोड दे.
अरे कसली बघा, एक नंबर खेकडे भेटलेली आहे.
हा बोल ना.
<laughs> भारी ना?
त्याच्यावर कोण मार बरं त्या त्याच्यावर नाही मारी काय मारतोय.
भारी भारी भारी. पकड पकड, घे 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 चल.
पकड आता, आता चावल ती.
<laughs> आता पिसळले ते. हा घे आता, आता ते घेतले तर.
हा बोल.
आहे का रे गेंड्या खेकडे तरी बघा, असंच मित्रांनो दिसतंय डायरेक्ट. बघा आपण ज्या दुपारी पकडलेल्या त्या तिकडे. ए येऊ द्या मला, थांबार का आलो. कुठं रे गेला का? हाय अरे चांगला मोठा, चांगला मोठा हा. अरे पक्का लांब आला तो. कुठे तेच दावच नाही इथं, डायरेक्ट लांब आला बघा. साईज बघा कशी मस्त.
कसा खातोय?
हा ना, <laughs> चांगली साईज आहे रे. तर मित्रांनो आता घरी आलो बघा, इकडं डायरेक्ट पुण्याला घेऊन आलो ते इकडे. आणि तुम्हाला दाखवतो रात्री किती आपल्याला भेटले होते ते. बाबा उठून दाखवते आता बघा. हां पळतील बरं का बाबा, हां पळतील म्हटलं नीट. परू सर बाजूला पळतील, खेकडे येतील तिकडे. हा पाणी होत बाबा त्याच्यामध्ये, म्हणजे मग हे नाही होणार. हे बघा, अरे पळाली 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 बाबा पळाली. हे बघा एवढे खेकडे भेटले होते आपल्याला रात्री. मस्त चिंबोर आहेत तीन आता, बाकीची एक मोठी होती ते मित्रांनो मरून गेली, ती आधीच आपण काढून टाकली होती.
आई पैसे ठेवले बरं का त्याच्यात.
चला तर मित्रांनो रात्री खेकडे पकडलेले तुम्हाला दाखवल्या. बऱ्याच लय होत्या खेकडे बाकीच्या, पण 2-3 त्याच्यामधल्या मेल्या होत्या मोठ्या मोठ्या, कारण आपण ते पिशवीमध्ये बांधून डायरेक्ट इकडे पुण्याला घेऊन आलो त्याच्यामुळं. चला तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.